ग्रुप ग्रामपंचायत धानिवरी येथे आज आदिवासी युवा परिवर्तन ग्रुप धानिवरी तसेच कणसरी ग्रुप कला क्रीडा मंडळ धानिवरी कोटबीपाडा यांच्या संयुक्त विद्यमाने एक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मात्र आजच्या अतिवृष्टीमुळे सदर कार्यक्रम रद्द करण्यात आला आहे. जाणून घेऊया नेमकी हा कार्यक्रम रद्द करण्यामागील कारण काय होते. तर रविवारी दुपारनंतर पालघर जिल्ह्यात ग्रामीण भागात अनेक ठिकाणी अचानक मुसळधार पाऊस कोसळला. या झालेल्या परतीच्या पावसामुळे गोरगरीब शेतकऱ्यांच्या भात शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. ग्रुप ग्रामपंचायत धानिवरी येथे आदिवासी युवा परिवर्तन ग्रुप आणि कणसरी ग्रुप कला व क्रीडा मंडळ धानिवरी कोटबीपाडा यांच्या संयुक्त विद्यमाने सांस्कृतिक कार्यक्रमाचे आज रोजी संपन्न होणार होते. भर पावसातही हा कार्यक्रम संपन्न झाला असता मात्र एकीकडे आपल्याच गोरगरीब शेतकऱ्यांची अचानक आलेल्या मुसळधार पावसाने भात शेती अक्षरशः उद्ध्वस्त केली, ज्यामुळे शेतकरी वर्ग दुःखाच्या दरीत कोसळला आहे. हातातोंडाशी आलेला घास या मुसळधार पावसाने हिरावून नेल्याने या शेतकऱ्यांना आधार देण्याची गरज आहे. अशा प्रसंगी कार्यक्रम करून आनंद साजरा करणे योग्य ठरले नसते. त्यामुळे हा कार्यक्रम आजचा रद्द करण्यात आल्याचे आयोजकांकडून जाहीर करण्यात आले. सदर कार्यक्रम पुढील काही दिवसांनी पुन्हा आयोजित करण्यात येणार असून यासाठी माहितीसाठी आयोजकांना संपर्क करण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे.
नमस्कार सर्वांना, जोहार, जय आदिवासी. आपण दरवर्षीप्रमाणे दिवाळीच्या सणानिमित्त धानिवरी कोटबीपाडा या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करत असतो. याही वर्षी दिनांक सव्वीस दहा दोन हजार पंचवीस रविवार रोजी हा सांस्कृतिक कार्यक्रम भव्य दिव्य असा आपण आयोजित केलेला होता. परंतु आज दिनांक सव्वीस दहा दोन हजार पंचवीस रविवार रोजी खूप मोठा जोराचा पाऊस असल्याकारणामुळे आमच्या कणसरी ग्रुप कला व क्रीडा मंडळ धानिवरी तसंच आदिवासी युवा परिवर्तन ग्रुप धानिवरी, तालुका डहाणू, जिल्हा पालघर आयोजित हा कार्यक्रम या पावसाच्या व्यत्ययामुळे आजचा हा कार्यक्रम आम्ही सर्व मंडळाचे पदाधिकारी तसंच या कार्यक्रमासाठी खास प्रमुख आकर्षण म्हणून आम्ही वेदांत डीजेकल वेदांत डीजे म्युझिकल यांना या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं होतं. परंतु पावसाचा जोर हा असाच चालू असल्याकारणामुळे आजचा कार्यक्रम सर्व मंडळाच्या पदाधिकारी यांच्या विचारविनिमयाने आज आपण हा कार्यक्रम इथंच रद्द करत आहोत आणि हाच कार्यक्रम येणाऱ्या पुढच्या काही दिवसामध्ये आपण घेणार आहोत. त्या कार्यक्रमाची तारीख तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये निश्चितच कळवू. धन्यवाद.